दिवाळी फराळामधील सर्वात सोपा आणि सर्वांच्या आवडता गोडाचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. आता या शंकरपाळ्या इथे पाहू शकतात, भरपूर सारे लेयर सुटलेले आहेत. थंबनेलवरती मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, भरपूर लेयर सुटण्यासाठी, पदर सुटण्यासाठी एक खास ट्रिक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मी सहा वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे, त्याच वाटीने तूप घेतलेलं आहे. आता वितळलेलं तूप घ्यायचं नाही किंवा जास्त घट्ट असलेलं ते सुद्धा घ्यायचं नाही. त्याच्यासोबतच एक वाटी फुल भरून साखर घेतलेली आहे. आता टोपामध्ये एक वाटी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये जे तूप घेतलेलं होतं ते तूप आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला पाण्याला उकळी आली तुपासोबत यायच्यापूर्वी आपल्याला त्याच्यात साखर घालून घ्यायची आहे. जास्त पाण्याला उकळी काढायची गरज नाही, फक्त साखर या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता पहा, इथे आपण अजिबात मोहन वगैरे वापरलेलं नाही, पण ही अगदी सोपी आणि वेगळी ट्रिक आहे. नक्कीच या पद्धतीनं तुम्ही बनवलं की तुमची शंकरपाळी अजिबातच बिघडत नाही. साईडला थंड करायला ठेवून घेतलं, परातीमध्ये सर्व मैदा काढून घेतला, चिमूटभर मीठ घातलं. गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं मीठ चिमूटभर घालायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमच इतकं वेलची जायफळची पावडर टाकून घेतली. नंतर पहा, आपण जे थंड करून घेतलेलं जे हे मिश्रण होतं हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अजिबात कोमट असेल तरीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरायचं नाही. पूर्णपणे थंड झालं की मगच आपल्याला हे मळायला घ्यायचं आहे. तर थोडं थोडं याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि छान आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी योग्य परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात तुम्हाला इथे एक्स्ट्राच एक चम्मचसुद्धा पीठ घालायला लागत नाही किंवा मग अजिबात याच्यामध्ये घट्टसुद्धा होत नाही किंवा अजिबात पाणीसुद्धा वाढवावं लागत नाही. तर तुम्हाला गोळा मळत असताना सुरुवातीला पीठ लूज वाटलं, पण अजिबात लूज होत नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. तर या पद्धतीनं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता जास्त वेळसुद्धा ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवलं तर मग पीठ हे दाटसर व्हायला चालू होतं, घट्ट होतं, कारण आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि तूप जसजसं जास्त वेळ होईल तसतसं मग घट्ट व्हायला चालू होतं. तर पाहू शकतात, एक फक्त पाच मिनटं ठेवल्यानंतर बऱ्यापैकी दाटसरपणा पिठाला आलेला आहे, घट्ट झालेला आहे. तर आता लगेचच आपल्याला याचे गोळे करायला घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाहू शकतात, आपण गोळे करून घेऊया. पिठाला आतून किती छान जाळी आली आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तर अशा पद्धतीनं आता लेयर सुटण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार होते, ती हीच आहे.
जेव्हा गोळा आपण काढून घेतो तर त्यावेळी पहा आपल्याला काय करायचं आहे, पीठ हे अंगठ्याच्या बाजूनी आतल्या साईडला दाबायचं आहे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक गोळा याच पद्धतीनं पीठ अंगठ्यानं आतल्या साईडला दाबायचं आणि नंतर वरच्या साईडनं तुम्हाला मी दाखवलं होतं पीठ खोलून, तरी तुम्हाला दिसलं असेल की आतून किती छान अशी जाळी म्हणजे लेयर्स दिसायला चालू झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं पाहू शकतात इथे आपण चारही गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा. आता हे जे काळं आहे तर ते पहा वेलचीचं दाणा याच्यामध्ये राहिलेला आहे तर तो आहे, पण मध्ये आपल्याला लाटताना सुद्धा कुठेतरी मध्ये फाटेल वगैरे, त्याच्यामुळे मी काढूनच टाकला. तर पहा एक गोळा काढून घेतला, बाकीचे सर्व गोळे आपल्याला झाकून ठेवायचे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. पाहू शकतात व्हिडिओमध्ये अगदी छान असं पीठ तयार झालेलं आहे, दाटसर सुद्धा नाही किंवा जास्त लूज सुद्धा नाही. तर आता मी इथे प्लॅटफॉर्मवरतीच करून घेते. जेव्हा पण कधी अशा काही मोठ्या गोष्टी लाटायच्या असते, म्हणजे जसं की चपातीच्यापेक्षा पण जास्त असं काही करंजीसाठी असेल किंवा मग शंकरपाळी असेल किंवा मग खारी असेल, तर त्यासाठी मी शक्यतो करून प्लॅटफॉर्म स्वच्छ करून मगच प्लॅटफॉर्मवरती वापरते, अशा पद्धतीनं करायला घेते. तर आता पहा अशा पद्धतीनं रोल करून घ्यायचा आहे. एक छान अशी मोठी चपाती करून घेतली, रोल करून घेतला, नंतर परत तीन एकावर एक अशा पद्धतीनं घड्या करून घ्यायच्या आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही परत एक वेळा लाटून घ्यायचं आहे. अगदी जसं आहे तसंच आपल्याला चौकोनी किंवा आयताकृती किंवा मग तुम्ही अगदी गोल आकारसुद्धा देऊ शकतात, अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळसुद्धा करायचं नाही किंवा दाटसुद्धा जास्त ठेवायचं नाही. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीनं आपल्याला एक सेंटीमीटर जाडीच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत, त्या अंदाजाने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आणि एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण शंकरपाळी कट करणार आहोत त्यावेळी इथे आपण कोरणंसुद्धा वापरायचं नाही किंवा मग आपल्याकडे उलथाण वगैरे असतं त्याच्यानी करतो ते सुद्धा वापरायचं नाही. त्याच्यामुळे लेयर्स तुटले जातात, मोडले जातात किंवा मग लेयर्स तेलामध्ये टाकल्यानंतर खुलत नाहीत. त्यामुळे आपण इथे पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटर वापरावं किंवा मग तुमच्याकडे जर सुरी आहे तर सुरीच्या अन सुरी घेऊन सुद्धा तुम्ही छान असे हे लेयर्स पाडू शकता. तर आता पाहू शकतात एक सेंटीमीटर जाडीची आपण इथे शंकरपाळी तयार करून घेतली. तर अशा पद्धतीने दुसरा सुद्धा गोळा मी काढून घेतला. आता हा सुद्धा एका अजून एका वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने लाटून घेतल्यानंतर उजवी आणि डावी बाजू एकावर एक ठेवून घ्यायची आतल्या साईडनं आणि नंतर पहा आपण सुरुवातीला जसं केलं होतं त्या पद्धतीनं एकावर एक घडी घालून अशा पद्धतीनं हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
तर आता इथे पहा, आपण छान असं हे सुद्धा लाटून घेणार आहोत. शक्यतो करून जास्त जाड ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही. जास्त पातळ केली तर मग आपली ही शंकरपाळी खुसखुशीत होणार नाही किंवा मग लेअरसुद्धा छान असे खुलणार नाहीत. तर अशा पद्धतीनं पहा, छान असं मस्त आयत करून घेतला आणि लगेच या पद्धतीनं साईडच्या कडा असतील तर कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीनं एकसारखा आकार दिला की आपल्याला शंकरपाळीसुद्धा एकसारख्या आकारामध्ये कट करता येते. आता सर्व आपण ताटामध्ये काढून घेतला. दोन गोळे पहिले करून घेतले, ते मी सुरुवातीला तळून घेते. आता जे दोन गोळे होते ते मी असे झाकून ठेवले आणि तेलसुद्धा गरम झालं होतं. आता आपल्याला तेलसुद्धा कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, आपलं तेलाचं टेम्परेचर हे मीडियम असावं. आणि तेलामध्ये शंकरपाळी घातली की सुरुवातीला घालत असताना सुद्धा गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेवटपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आता जितकं तुम्ही जास्त पेशन्सनी तळणार, इथे फक्त शंकरपाळी तळत असताना आपल्याला पेशन्स ठेवायची गरज आहे. लगेच आपल्याला अजिबात चमच लावायचा नाही. छान अशा मस्त त्यांना कडकपणा आला की छान असे लेयर्स खुलले की मगच आपल्याला त्याला चम्मच लावायचा आहे आणि छान असं सगळ्या बाजूंनी मस्त कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अजिबात एक वेळा लेयर्स आले की अजिबात आपल्याला चमचा काढायचा नाही. छान असं सतत हलवत राहून मस्त अशा शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमी कधी शंकरपाळी तळत असेल तर गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरतीच आपल्याला या शंकरपाळ्या शेवटपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. पाहू शकतात किती छान असे पदर सुटलेले आहेत. मस्त असे चौपट फुललेली शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण थोडं थोडं बघा तेलामधून सर्व शंकरपाळ्या काढून घेतोय. एकच गोष्ट लक्षात राहावी की अशा पद्धतीनं केलं की अजिबात तेलामध्ये सुद्धा कुठे शंकरपाळी विरघळत नाही किंवा अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर पाहू शकतात अगदी किती छान असे लेयर सुटले, तितकेच ती खुसखुशीतसुद्धा शंकरपाळी झालेली. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात जितकी खुसखुशीत असेल. कडक थोडीशी जरी झाली तरीसुद्धा मुलं खायलासुद्धा नको बोलतात. तर अशा पद्धतीनं पहा तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून सर्वात सोप्या पद्धतीनं लेयर्स कशा पाडायच्या किंवा मोहन न वापरता आपण खूप सुंदर अशी झटपट होणारी बिस्किटासारखी खुसखुशीत तेलकट न होणारी शंकरपाळी खूप कमी वेळामध्ये बनवलेली आहे. अगदी इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तीन ते चार पट फुलणारी शंकरपाळी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे जसं की कमी प्रमाण घेऊनसुद्धा सुरुवातीला करून बघा या पद्धतीनं. आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा.